राम राम मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. बघू शकता आपला हा मटकी व्यवसाय चांगल्या प्रकारे आपल्याला ग्राहकांचा सुद्धा प्रतिसाद मिळतोय आणि जे बांधव काही व्यवसाय करू इच्छितात त्यांनाही आपण त्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतोय. आपण जे करतो ते इतरांना सांगतोय. आणि मटकी बघा 2-3 पाण्यानं स्वच्छ धुतलेली आहे आणि धुतल्यानंतर तिला थोडंफार सुकवण्यासाठी ठेवावं लागतं. यातला पाण्याचा निचरा पुरेपूर झाला पाहिजे. जर यात पाणी राहिलं आणि आपण ही मोड आणायला टाकली तर याला मित्रांनो बुरशीसुद्धा येऊ शकते. बांधवांनो, अशा गोष्टी व्यवसायातला कोणी शेअर करत नाही, पण आपलं मन निर्मळ, स्वच्छ आणि दिलदार आहे. आपला एकच उद्दिष्ट असतो, आपल्याला व्यवसायाचा छंद आहे म्हणून आपण प्रत्येक गोष्ट आपल्या सर्व बांधवांपर्यंत शेअर करत असतो की आपल्या प्रत्येक युवक हा व्यावसायिक दृष्टीने व्यवसायाकडं यावा, कारण की वाढत्या महागाईच्या काळात एक युवा उद्योजक घराघरात घडावेत म्हणून आपण व्यवसायातल्या सर्व गोष्टी आपल्या बांधवांना शेअर करत असतो. आणि हा मटकी व्यवसाय आपला सध्या एक हप्ता झाला चालू करून आणि यातलं पाणी निचरल्यानंतर यातला ओलसरपणा थोडा कमी झाल्यानंतर आपण याला मोड आणायला टाकायचं असतं बांधवांनो. आणि ज्यावेळेस मटकीला लईच ओलसरपणा राहिला आणि तुम्ही मटकी मोड आणण्यासाठी टाकली तर त्याला बांधवांना निश्चितच थोडी पांढरी पांढरी बुरशी येऊ शकते, थोडा आंबट वास येऊ शकतो. म्हणून ह्या व्यवसायातला थोडा छोटा छोटा स्किल्स असतात मटकी व्यवसायातला. मटकी व्यवसाय सोपा वाटतो पण बांधवांना तेवढाच रिक्सी असतो, कारण की आपण महागा मोलाची मटकी आणतोय, त्यात थोडा जरी खराबपणा जाणवला तर ग्राहक थोडं प्रतिसाद देत नाहीत. म्हणून मटकीचा व्यवसाय करतानाही खूप काळजी घ्यावी लागते. त्याला 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवावं लागतं, पाणी चांगलं वापरावं लागतं. आणि हे बघू शकता मटकी सुकवण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि बाकी कोणाला जर माहिती हवी असेल तर नक्की आपल्याला कमेंट करा. आणि बांधवांनो, आपला चॅनल हे सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी माणसांना असाच प्रतिसाद द्या, जेणेकरून मराठी माणूस परत जोमानं व्यवसायात उतरेल, व्यवसायात येईल. आणि खरंच या गोष्टीचा अभिमान वाटतो की आता इथून पुढं मराठी माणूस निश्चितच मिळेल ते व्यवसायात उतरतोय, या गोष्टीचा अभिमानच वाटतोय. आणि आपलं सहकार्य, आपलं मार्गदर्शन त्यांना नेहमी राहील. तुम्हाला जर माझ्याकडून काही अपेक्षित असेल तर नक्कीच निर्मळ मनानं मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. बाकी तुर्तास थांबतो मित्रांनो, आणि आपल्या मराठी माणसांचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुर्तास धन्यवाद.